चालू झाले का?
हम्म.
करा चालू व्हिडिओ.
इथं बघला दिसतंय का वर?
हम्म दिसतंय काय की.
वॉचिंग कुठं आहे? इथं झिरो आहे.
हा, मित्रांनो, काय विचारायचं विचारा आपल्याला.
का करला?
एक विजन आल्यावर तसं म्हणा, एक विजन आल्यावर म्हणायचं.
हम्म.
ए, आता बघ रे, मी आता कसं केल्यावर येतंय. हो खान, इकडे तर बघ.
होय.
हम्म.
नाव काय?
रतन महाराज टाका किंवा बेधडक टाका.
बेधडक नाही.
येतंय, मराठीत करावं लागते पण येते.
ये ना, ये ना, बेधडक नाही ना.
मी सकाळी भेटला की जिम मध्ये.
का करणार? का?
काय शंभू?
रतन महाराज.
अविनाश शिंदे, हाय हाय अविनाश, हाय.
का हाय हाय.
काम लय पुणे. कुत्र पाळा आहे बघ कसलाय, चांगला आहे का?
गद्दनंग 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 गद्दनंग. ह्यानं असं केल्यावर येतंय बाबा असं.
गोटे शेत.
हाय.
हाय बे हाय.
<laughs>
अव्या कुत्र बघा कसला आहे, खतर आण लावली ह्याला. रोज दही पॉकेट आणि दोन चपाती आहेत एका टायमाला.
आलं हो का?
चांगला आहे मग तर, नंबर एकच आहे मग. मग कसलं ती दिसला आली सरक बाय.
दाखव कर.
अरे लाईव्ह कुठे येते? होय.
हो, दादा चालल्यात. कोण नाही बाबा म्हणून बसला इथं उगाच. हो मी कुठं आवी झालं का जेवण?
कवा येऊ लागले ह्याच्यावर?
हम्म, लेट येत. बस ठेवावं लागते कल्लायचा.
हे कर रे. आता बघ त्यांनी इकडे कसं येते. हं, कर. हा हं, कर.
अरे पाच जण झालेत.
हे पाय काढ बघ.
पाच जण झाले.
झालं आमचं नाश्ता केला, जेवण नाही आवी.
चार जण झाले तर हो का? चार.
इथं बघायचं राहतंय हो.
बाबा इकडं.
तिकडे.
हम्म चला हाय सर्वांना. बाबू स्वागत आहे आपलं सर्वांचं बेधडक चॅनलच्या या आपल्या छोट्याशा लाईव्ह मध्ये.
काय करायला लागतंय?
गजानन सतरा जण झाले.
स्वतःच कुत्रे स्वतःलाच धुलाला. हा लगेच हे वाकडं कर रे.
मग मित्रांनो काय जेवण झालं का नाही?
अरे अरे
कोण कोण आहे बाबा, लय जण झाले तर सतरा जण आलेत लाईव्हला.
त्यांना असं करतय बाबा. आणि असं केलं का असं असं वाकड वाकड आता असं अजून एकदा केल्यावर काय होतं?
आपापले कट्ट्यावर बसला मित्रांनो.
हिथं येतं हिथं.
लाईव्ह चालू आहे बघ.
बाबू अकरा
सतरा झाले ते, आता अकरा जण झाले. झालं का जेवण सर्वांचं?
काय तर ते आहे की काढू का कुठलं
अंधारात बसला मी, बहुतेक दिसत नसेल. दिसला का? हा दिसला का?
बाबा ब्लॉग चालू आहे ब्लॉग कर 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 और कर कर कधी का तर
पकडा रे त्याला, जाऊ दे नका.
कोणचा आहे बघा बरं, ही कारवानी आहे का कोणचा आहे?
बाबा कान के नीचे दूंगा मेरे को छुआ तो भाई.
याला या या बेन
मला का
ही आता
बेन बेन
चावायचं भीव नाही कुत्र्याचा.
आपल्याकडे जे चालू आहे त्याकडे दहा म्हणजे दोन तीन मिनिटांना जाते मग काही म्हणजे आता ही चालू आहे.
त्याची त्याची बॉडी का लय हे करते. अरे जूता उठा केले जा रहा है. ए हग हग ए हग ए मग कशाला खावलाले?
हा
ए हग बुटाला खावलाले हे येडा. किती झाले?
ए
येडा आहे.
किती झाले दाखवा
अरे काय ते बुटला आशो आशो आशो.
बाबू. पहिल्यापासून पाचच आहे.
अरे शेपूट वाकड
हा?
वाढत्यात कमी होत्यात होय.
हम्म एक एकदा लय वाढतात.
अंतर मंतर जादू का नंतर.
एक एकदा का शंभर येतात लाईव्हला.
त्यात कमेंटच करता येत नाही, उभं बघता येते.
हम्म ए हट हट.
थांब एक सेकंद दाखवतो. अबे अबे थुकलं त्याच्यावर.
संतोष काय म्हणला? संतोष काय कुत्र बुट चावला कोडू. संतोष म्हणाले हान त्याला. अबे हान बे चावल हाना हान ठेवा दे
अबे हात नको बे येडा तोंडाचा.
सर तेवढ्या जवळ जाऊन चालतंय. संतोष तुमची फॅन फॉलोइंग हो का पुण्यापर्यंत आहे.
मारल्यावर त्यांना चू चू करते. पुन्हा पर्यंत कुठे दिसतंय?
संतोष काय करला म्हणून अरे
मी का करला उगाच
वा वाचा येते का तुला?
चारच आहे आता तर.
बत्तीस आहेत बे, कुठं बघला नाहीस याला भोकाच्या.
बत्तीस आहे मला बी माहित आहे.
आता चार ते पण लगेच झाले.
बोल हाय फॅमिली म्हणा.
काय तर बोला असं लोकाला बोला काय तर.
हाय बोल चला.
तर मित्रांनो स्वागत आहे आपलं परत एकदा आपल्या या बेधडक चॅनलच्या छोट्याशा लाईव्ह मध्ये.
स्वागत आहे.
आज लाईव्ह जाऊन बघावं म्हणलो नेमकं कसं कसं राहते काय का नाही. लाईव्ह जाऊन बोलल्यावर जर चांगलं राहते म्हणून कमेंट करा बे, काहीतरी विचारा मला. कोण मी आहे? शंकर. हा शंकर तुम्ही होय, बर बर. काय हो का संतराम कुत्रा आणला मी कुकू कुकू करला संतू.
येऊ दे बे. आता हा हात आल्यावर कसं?
शंभू रडला तर म्हणून आणला मी बसला गजा गज्जू.
आता बघ ना, आता बघ कसं गप बसतंय.
शंकर झालं का जेवण?
अरे हो, आता बघ कसं गप बसलंय ह्यानं. बघितलंस का? नाही की मला दे.
पुणेकरांचं जेवण झालं का नाही बाबा अजून?
असं केल्यावर गप बसतंय ह्यानं.
त्यांच्याकडे अजून दोन मिनिटांनी जाते ते आपण बोलायला.
नाही तर का आता बघ सोडल्यावर वळा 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 वळा
हम्म बरोबर आहे.
अकरा झाले आता.
बसणार बाबा.
म्हणजे
बत्तीस झाले.
हा, वाढत्यात कमी होत्यात.
पहिले चार झाले.
स्टँड आणा उद्या बस आहे की नाही? स्टँड आणा उद्या आहे का?
हम्म स्टँड आणावं लागतंय, इथंच बसायचं.
बस.
<laughs>
हा रोज लाईव्ह गोट्याचं पाहिजे. राम राम सर.
राम
सर राम राम करावं का? आवी
राम राम साहेब.
अविनाश सर गेला काना तुमचा.
का ना
आधी तर यार
हा काना आहे ती. अरे काना
काय काय टाकलंय का
इकडं आण त्याला, नाही तर मारतल तिकडे.
माझ्याकडे. मी आहे शंकर म्हण,
अजून काय तर म्हण म्हणावं.
मी आहे रतन महाराज. ही आहेत शंभू महाराज, ही आहेत गजानन हंचाटे हो का इथं. ही संतराम हंचाटे आणि ती गोटेश आणि ही टोम्प्या टोम्या टोम्या कसं बसले बघा वाघ आणि टोम्या हो का.
दिसणार.
छू छू छू. अरे
गोटेश शांत आहे का? हा शांत गोटेशन. गोटेशचं काय, गोटेश लई शांत आहे एकदम, संयम आहे गोटेशकडे सध्या.
आता सिक्सच झाले तर सहा.
अभ्यास चालू आहे.
अभ्यास चालू आहे आता. भावी पोलीस महाराष्ट्र शासन. हम्म
काय टाकलं बाबा? काय नाही.
चालू आहे अजून.
खटा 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 खटा.
आवाज कसं करायचा?
जेवण झाले का नाही की साऱ्याचे? झाल्यात की जेवण? नाही.
आता टोमॅचा आलं याच्यात वाघावणे बसलेल्या.
अहो शंभर जण आले तो का लाईव्हला.
हो का अबो.
अहो स्वागत बे साऱ्याच आपल्या ह्या बेदड कट्ट्यावर का स्वागत आहे साऱ्याचं, आहे की नाही बे?
हम्म
हम्म तर का करावं लाईक एकानच मारले मला नवरच वाटला रे. हव्यानच मारले काय शंकरनं मारली ती. आता तर चारशे जण झाल्यात लाईव्हला.
बाबो ओ भाई.
ओ भाई चारशे जण, सातशे
अरे बाबो सातशे.
लाईव्ह.
लागू.
वा.
चला मित्रांनो धन्यवाद लय लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार. असं सपोर्ट करा आपलं चॅनलला जरा सबस्क्राईब वाढला जरा लवकर जरा फास्ट वाढवायचा प्रयत्न करा सारेजण मिळून.
कसलं बसले ते
वाघ आहे बे ते.
वाघ आहे म्हणून तर बसले.
या म्हणा सगळ्याला ब्लॉग मध्ये.
हा सारेजण ब्लॉग मध्ये या एक एक करून. शंकर आला.
आज मोबाईल तुमच्याकडे आहे शंकर. ठीक आहे ठीक आहे, चांगला आहे. आज नाही वाटतं ड्युटी शंकरची,
आज आहे शुक्रवार आहे, आज असेलच.
सकाळी होती जनरल असेल ड्युटी.
आता म्हणाले, हे आता म्हणाले.
अरे का करायला जरा दाखव.
आज करू. होय सर.
असं असं करा. खूपच होत आहे म्हणून.
चला मित्रांनो, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार.
म्हटलंय करायला नाही पण म्हणते.
लाईक करता येते फक्त तुझी आयडी पाहिजे.
बाबा तीन हजार जण आहेत ऑनलाईन.
अय येड्या.
आता तर तीन हजार लाईव्ह झाल्यात. हा वा वा वा, हवा हवा निसते गवसा बे गवसा.
करून दाखव. आयडी नाही आयडी.
हा म्हणला रे, जनरल आहे म्हणजे
हा जनरलचा माहित आहे मला. आव्या गेला असेल आता. आव्या सुम्या सुम्या आले का?
हा खजाव
ठेवा.
ह्याच्यात बी चालू करतो म्हणजे का व्ह्यूज वाढतात.
हम्म करा की. आई आता लई कम झाली बाबा, दोनशे झाले आता तर.
लाईव्ह वाल्याला मेसेज आले. लाईव्ह वाल्याला मेसेज आले.
बाबो साच आयडी. अरे काय करायला
बिल टाकला दोन.
बरं बरं, सुमी दहा वाजता येते होय.
लाईक करा. लाईक केलेला
बरं आहे की.
चाट आली का तुम्हाला?
हा
आता या ना गेलं पाणी उलाल तर कमी रे.
लाईव्ह वाल्याला मेसेज आले.
ओ भाई ते
नाही हो, स्टँडला नंबर लागाय नाही, त्याला ऑप्शन चेंज कराय नाही मी डबल.
प्रवीण शिंदे ना हॅलो म्हणले बघा. कोण आहे ते?
Hello Pravin Shinde, hello hi, काय चाललंय प्रवीण?
नाही हो, स्टोनला नंबर लागाय नाही. ऑप्शन चेंज करावं लागते, मी ऑप्शन चेंज कराय नाही. ते ऑप्शन न चेंज केल्यामुळे लागायलाच नाही. पहिली वेळेस फॉर्म भरलो, पुन्हा फॉर्मच भराय नाही, त्याच्यामुळे ते राहूनच गेलं. त्याच्याकडे बघायला नाही पुन्हा. मग मला इथं गजून मला ऑप्शन चेंज करावं लागते महाराज म्हणल्यावर मग ती तसं राहून गेलं. हम्म. राजा बघ पुढल्या वर्षी करणार आहो.
का
डेड करा म्हणला पुढल्या वर्षी. हा, प्रवीण भैया शिंदे लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. झालं का नाही जेवण मग?
त्यांनी दोन केल्यात का नाही लाईक?
हाय, काय चालले भाऊ? हो हो, श्रीकांत जांभरे यांचं धडधडीत स्वागत. काय नाही बघा, बसला इथं आपल्या बेधड कट्ट्यावर.
बाबू.
हो का, काय तर टाक.
जेवण व्हायचं होय अजून?
अबे तो काय आहे?
हा बरोबर आहे. टाइम बी होईनी किंवा अजून किती वाजले तर? आई साडेसात वाजले तर वाटत आता तर आठ साडेआठ पासून जेवण चालू होते. हा, आमचं नाही जेवण अजून, बसला आपल्या कट्ट्यावर.
का जायचं घरला?
हाय श्रीकांतजी, हाय हाय.
रात्री नऊला.
हाय, नमस्कार, राम राम.
कुत्र झोपते सर. नाही टाकलं झोपते.
काय?
करा मग जेवण.
ये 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 ये, मग का करता माझं मोबाईल मोबाईल सोडायचा आता. चल चल, काय करायला मोबाईल? अरे मोबाईल पडलाय, पडतंय बघ मोबाईल.
करावं लागते आता बघा, जेवण झालं टाइम
व्हिडिओ मोबाईल उतर्या, चला.
आहे का नाही?
इकडं आहे का तुम्हाला?
हम्म.
पाडलं बेटा जावायला. का करता ही छुटकू छोटा आता बघ कशी थांबतो.
त्याची आवाज बारीक कर.
चॅनल ग्रोथ होत आहे तुमचं, असंच व्हिडिओ टाका. वा वा वा, प्रवीण शिंदेजी धन्यवाद.
गोरामिशा जो काय आहे की बाबा?
एक चॅनल ग्रोथ होत आहे तुमचं, असंच व्हिडिओ टाकत जावा म्हणजे चॅनल ग्रोथ होईल. हो धन्यवाद, नक्कीच नक्कीच नक्कीच. व्हिडिओ कशी का होणार आपले रोज टाकण्याचा प्रयत्न मी करणार आहे, टाकणार आहे.
कोण आलाय हो मध्ये?
त्यामुळे तुमचा सपोर्ट आहे की प्रवीणजी, तुमचा सपोर्ट असल्यामुळं सोपं जाईल अजून जरा मला.
शंकरप्पा आहे का? ठीक आहे, ठीक आहे, मोबाईल दे. ए हिरो, लाईक कर नको का इकडे?
काय?
तुमचा सपोर्ट राहिल्यावर मग काय नाही.
चार्जिंग फोन करणार आहे त्याला, चार्जिंग लावून येतो.
शुभम शिंदेजी, शुभमजी राम राम. काय तुम्ही तरी विसरलो राव माणसाला. हाय बाय बाय.
अरे बघताय खरं तर.
कोंडी कोंडी.
अरे
कवा आला ऑनलाईन श्रीकांतजी?
टॉप उचलून
ऑनलाईन येऊन पंधरा सोळा मिनिट झाले.
काय तिकडे?
ए गप्पा बे. ऑनलाईन येऊन पंधरा सोळा मिनिट झाले की.
टकलू में, टकलू में, टकलू में,
काय शुभम दादा विसरलो.
टकलू में
हा बरं दोघं तिकडे जा. हा तिकडे.
आता गप्प बस, बोलायचं नाही आपण.
दादा फोन तीन करत जावा जरा. आम्ही फोन करा म्हणता वर तुम्ही कुठं ड्युटीला राहता म्हणून फोन करत नाही.
थांब हे.
असं विसरू नका तुम्ही आम्हाला दादा.
अगं येड्या, थांब. त्याला ह्याला सांभाळायचं मला अच्छा तरीका. हा आता बघ.
हा तसं आहे मग, तसं नाही तर
अरे भाई, अरे तर चप्पल का
गुरु से बर.
आम्ही आम्ही बिजी असल परंतु तुमच्यासाठी नाही दादा बिजी कधीच.
क्या करत नाही येडा. एक नंबरचा येडा.
तुमच्यासाठी बिजी राहून कुठं जाऊ आम्ही? हा ए अबे कुत्र खाऊन नाही बे.
बघत आहे, पायात गेलंय.
ते बोट काढ बाजूला.
बा बा पायात गेलं त्याच्या, त्याच्या पायात गेलं, बाहेर काढ त्याला.
अरे काय झालंय?
काय झालं?
होय.
जीप चालली,
बूट झालंय.
हा.
जीप चालली.
होय.
बर बर. शुभम झालं का जेवण मग?
बसलंय. चपला बाजूला कर रेड्या, नाहीतर का खाऊन जाईल ती.
ए मार ना.
अहो, दोनशे जण ऑनलाईन आल्यात बघा. लय आल्यात बाबू.
अयो दोनशे ओ भाई.
ओ भाई
अरे क्या करे अबे बोला खाल्लं.
नाही करा जेवण अजून वेळच होईल नाही वाटतं. कसं करचाल जेवण?
बत्तीस लागेल तेव्हा ते बत्तीस हजार जण आले ते बघा रे.
लय जण आलते. आता शुभमच आहे काय एकलं बाबा.
झिरो झिरो राहतात लोकांचे. एक पण जण आला का आपका स्वागत है म्हणतात आणि काय काय बोलत जातात.
हम्म.
प्रश्न बोलले का मग त्यांनी उत्तर द्यावं लागते कमेंट मध्ये.
मग आलं बघ आता एक अंकल तीन म्हणून आले लास्ट.
मग कमेंट मध्ये उत्तर देतात. सिस्टम.
मग काय म्हणावं दादा, बसला
लाव लाव जाणार राव. आई.
निवांत. हो का सुदाम जे आज त्याला म्हणून आला, सुदामच नाही काय पाय सुदामच घरात बसला असं सुदाम जाऊन बसला आपण कट्ट्यावर.
हे मी घास सोड त्याचं मला
हा,
का बरं हो एवढ्या लोक साडेसात व्हायला आता तर
पोरं खायची त्याला घास सोड.
दोन घंटा.
लगेच ये बाहेर जेवण करून.
हम्म.
अरे जेवलो मी, सगळं झाले, मला सुपर खायचे.
मग खाऊन ये.
<laughs>
तुला कळत नाही बे.
अरे घरात सुपारी खाणार असं.
घराचं फरक खाणार.
हा, धन्यवाद धन्यवाद. आम्ही बी तुमचेच फॅन आहोत दादा.